हा बघा, हे आता लपडी करतात. 7 8 वा वा, झालंय भाई, बॉडी झाली, बॉडी झाली. ह्याचे पानांवरून बघ काय होतं आता. दाखव जरा हर्षू, आयुष बघितलं, ह्याच्यातून असे बबल्स येतात. आयुष बघा काय करतोय, इतका जोरात प्रेशर आला Ayush. Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता सकाळ सकाळ आपल्याला जिमला जायचं आहे, because आम्हाला काल समजलं की गावी जिम आहे ती फ्रीमध्ये. तर बोललो why not, इतका टाईम आपला जिमचा गॅप पण झाला आहे, तर आता आपण जिमला जाऊया. आणि आज सकाळचं वातावरण, तर आता आयुषला उठूया आपण आणि हर्षूला पण सोबत घेऊन जाऊया आणि जिमला जाऊया आपण. आता आयुष झोपला, त्याला उठूया चला. आयुष, आयुष, ए भाई, जिमला जायचं होतं ना तुला, चल उठे. काल जे आपण आंबे आणलेले त्याचा मामी काहीतरी करते. काय करते मामी?
ज्यूस बनवतो.
ज्यूस? कसं काय हे असं?
आंब्याचा ज्यूस. हम्म.
अरे आमरस बनवतात ना?
नाही नाही, ते काढून ना मग त्यात दूध टाकायचं आणि मिक्सरमध्ये करायचं.
अच्छा, मग ते तसंच असतं काय, आमरस बनतं.
हम्म.
ओके, तर मामी बोलवते आमरस. तू झाला काय फ्रेश? चल लवकर घाल टी शर्ट. आता आलोय गाईज आम्ही घराच्या बाहेर आणि हर्षूला उठवायचं. आता हर्षू अक्काकडे झोपलाय, तर आता तिथे चाललो त्याला उठवायला. या घरात झोपलाय तो. हा बघा हे. <laughs> अरे मारतो काय रे? उठे हर्षू, चल जिमला जायचं आपल्याला. Good morning.
नाही
बिचाऱ्याला मारलं, मारायला तुला मारलं नाही नी?
अरे मला चलवलं ते मी किती वाजता उठलो माहिती का? 7 वाजता उठून बसलेलो. 7 वाजता
7 वाजता उठून बसलाय
बसलेलो मी. याला वेळ नाही सर.
का?
7 वाजता मी बोललो, मी उठतो आणि तुम्हाला उठायला येतो. झोपलो, आत्ता उठलो.
काय मग यायचं ना उठवायला आम्हाला लवकर. आता काय वाजता 9:30 आणि आता लपडी करतात. आपल्यासोबत आता बाबूला पण घेतलंय. हे बघा, सारू आपल्या इथे पहिलाच पोचली आणि हिने गेट खोललंय आता जस्ट. असं आहे काहीतरी इथे. हे सगळे असे वर्कआउटचे मशीन्स आहेत, ह्या साईडला पण आहेत आणि आतमध्ये जाऊन बघूया आता. हे बघा, हे मशीन्स सगळे आपल्या इथे आहेत. इथे डंबल्स वगैरे ठेवलेत. आणि हे बघा, एवढासा आपला जिम आहे इकडचा. तर आज आपण करणार आहे चेस्ट डे आणि मजा येणार आहे. इतका टाइम नंतर आपण जिम करणार आहे. माझा तर मध्ये खूप गॅप झाला होता, तुम्ही इथं बघत होते व्लॉग्समध्ये. हे बघा, नाही ते करा मत बघा, हे असं करतायत. ना बाबू कर असंच असंच. कुठला वर्कआउट आहे हा?
कुठली एक्सरसाइज असं करतात ते?
बॉडी.
ये तू पुशअप मार आपल्यासोबत. 4, 5, 6, 7, 8. वा वा, झालंय भाई, बॉडी झाली, बॉडी झाली.
बॉडी बॉडी दाखव डोले शोले.
आबा इझी बघा.
तर काही आता दादा बेंच प्रेस करतोय, बघू आपण. हा.
आपला वर्कआउट वगैरे सगळं झालंय कम्प्लीट. फुल पसिना सुटला, पंखा तिकडे तर चालत नव्हता नंतर. आणि आता आम्ही चाललोय घरी आणि आता फ्रेश वगैरे होऊ, नंतर नाश्ता करायला बसू आपण. गाईज मग आम्ही आता नाश्ता आणते आणि आमचा लॉल झालाय जस्ट, आता फ्रेश झालो आम्ही आणि लाईटच गेली. काय मतलब आता आता नाश्ता करतो. तर नाश्त्यामध्ये डोसा आहे, चटणी आणि मँगो ज्यूस. सकाळी बनवत होती ना मामी ते. त्या मांजरीने बघा सगळं माझ्या ट्रॅकवरती आला पाडून टाकला. आणि ह्यानी बघा, या दुसऱ्या मांजरीने बघा काय केलं, सगळं ते ग्लास पाडवला बघा.
आग्र्यानी.
हा ना.
ती मांजर होती, त्या मांजरीने ट्रॅक पडली, बोक्याने या तांडवला.
आता मी जरा बसलो होतो इथे वरती टॅरिसवरती आणि सोनी पण आली इथे, ही आंबे खात बसली आहे. दिवसाला लोक किती आंबे खातात काय माहिती. तुला माहिती आहे का जास्त आंबे खाऊन काय होतं? फोड्या येतात.
फोड्या येतात.
मग जास्त आंबे खाल्लं चांगलं नाही. मी तर माहिती आहे गाईस, काल जो आंबा खाल्ला होता ना तो पण थोडा टेस्टसाठी असं 2-3 बाईट घेतले फक्त, बस तेवढंच. हे लोक लय खातात आंबे. आणि आता मी इथे बसलो होतो जरा मित्र लोकांची व्हिडिओ एडिट वगैरे करत, तर बोललो जरा ते पण इम्पॉर्टंट आहे ना, त्यांचे पण व्हिडिओज होते ते माझ्याकडे पेंडिंग, ते नुसते कॉल करणार, मग ते त्यांना पाठवले एडिट करून. आणि माझे पण काही ब्रँडचे वगैरे प्रोडक्टचे जे होते व्हिडिओज वगैरे ते पण मी आता एडिट करत होतो. तर आता आपण जाऊ, जेवायचा टाईम तर झाला आहे आपला, खायला जाऊ. नुसतं इथे खातोय पितोय बसतोय, तेच चालू आहे आमचं.
आणि पापड भात.
काय केलंय गाईस? हा, आणि लास्टला आहेत आंबे. मामा पण आलाय आता. <laughs> ही बघ खुश किती झाली. तर आता आमचा प्लॅन झाला होता रील बनवायला जायचा, बट मी विचार करत होतो शर्ट वगैरे घालू की काय करू, त्याला प्रेस करायला टाइम लागेल वरतून. तर नंतर मामी बोलली मामाच्या ह्याच्यामध्ये बघ वॉर्डरोबमध्ये काय भेटेल, तर मला ही एक टी शर्ट भेटली, तर ही चांगली वाटली मला, तर आता ही वेअर करतोय आपण. इस्त्री वगैरे सगळं करणं कॅन्सल. हे बघा मी काढून ठेवलेलं. नंतर विचार केला स्पेक्स कुठला घालू, तर स्पेक्स हे दोन होते ना मी आणलेले, तर आता सिलेक्ट केला हा वाला, तर हा स्पेक्स मी वेअर करणार आहे. आणि बाहेर बघू शकता जरा पाऊस येतोय, हलका हलका पडतोय, कॅमेऱ्यात नाही दिसत आहे, पण काय नाही, आपण बारीक पाऊस येतो का आला जाऊन असं रील बनवू शकतो. तर जाऊया आता, फ्रेश होतो आणि तुमच्याशी मी भेटतो. गाईज तर आता आपण रेडी झालोय आणि पाऊस पडायला लागला इथे, जरा जोरात पडतोय, मगाशी हळू पडत होता. काय तुम्ही असंच करा नुसते गावी येऊन, हे सारखंच आहे. तर आपण गाईज रेडी आहे आणि लोकांना घेऊन चाललोय आपली रील शूट करायला. आलोय आता इथे खालच्या अंगणात आणि इथे म्हणजे कसा लोकेशन बघतो माहिती आहे, जरा एस्थेटिक वाटला पाहिजे ना. एस्थेटिक म्हणजे ओल्ड स्कूल पाहिजे मला. एस्थेटिक आपला मुंबईला पण आहे लोकेशन, इथे जरा ओल्ड स्कूल पाहिजे.
This is urgent break, this is urgent break.
बघ तोडलं, बघ बघ पागल, आता लावून घे.
आता कसा लागेल तो?
कसं लावायचं माहितीये काय? तुम्ही हा नट तोडलायस, आता ह्याला ना ह्याच्या इथे अडकव, इथे बाहेरच्या साईडला, तेव्हा ते लागणार.
ओ इंजिनियर
इंजिनियर बीकॉम केलं त्यांनी, कॉमर्सचा मुलगा आहे.
सायकल कोण बोलला तुला आणायला?
पुढे घे.
अरे यार टाइमपास.
ए अरे पुढे घे,
ए केकडे चालले बा, बघ समोर गेला बघ.
पुढे
कुठे खेकडे
ते नारळाच्या पत्त्यान खाली गेला.
फेक रहा है.
फेकरा नाही हो भाई मैं.
जे बघा हे काय हरकत करतात. मी बोललो इथे शूट करूया आपण.
अरे घे, अरे वड,
ए लागेल रे सोड.
अरे एकटा
हे जायला पांडू बाबा तुला
अरे हर्षू मेंटल आहेस का?
बाहुबली 2.
तर काय आता आपण इथे शूट करूया. इथे बघा एक युनिक झाड आहे, ठीक आहे. ह्याचे पानांवरून बघा काय होतं आता. दाखव जरा हर्षू, आयुष, बघितलं ह्याच्यातून असे बबल्स येतात. नाईस.
तर काय आता यांचा फोटोशूट काय संपत नाही, आम्ही वैतागलो दोघं. तर तुम्ही बघू शकता आता पण हे लोक पोज मध्ये उभे आहेत. हे बघा, हे बघा दोघं पोज मध्ये. हे जोलन का दाखवतो हा.
<laughs> झाला गाईज आपला शूट कम्प्लीट फायनली.
इधर इधर इधर.
आता आपण चाललोय घरी. आणि मला वाटतं गावच्या पाणीमुळे मला ॲक्ने विकणे यायला लागले जरा, इथे इथे वाट लागली फेसची, जरा स्किन केअर केली पाहिजे मला.
अरे हट,
चिमट्या
ही बघा ही.
अरे कशाला बाळा,
अरे त्याचा वजन तुझ्याशी जास्त आहे बाळा, सोड त्याला.
अरे ऐसा करके ऐसा फट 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 देगा.
जायचं आता.
चला चला.
चल ब्रो घरी जाऊया आता.
हा चलो भाई, हे लोकांनी लय थकवलं, आता घरी जाऊन यांच्याशी काम करतो.
आयुष बघा काय करतो, इतका जोरात प्रेशर आला आयुष.
अरे वा झाडाला.
अरे नाही तर रे बघा नेहावरती पाणी उडवणार आहेत
अगे जा लवकर, पाणीचा प्रेशर बघ.
गायचे बघा
माझ्या अंगावर तर उडलं ना बघा हर्षा.
अरे जा ना,
ओके जा जा.
नाही तुम्ही
जा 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 ना.
थांबून ठेवलं एकतर. <laughs> वाचली रे जराशी वाचली.
अरे याला बोलते मी करतो, मी बोललोय मी करतो तरी करून नाही देते, पटेली करतो.
इतनी सी इतनी सी इतनी सी मतलब इतनी सी नहीं, इतनी.
लपडी. मित्रांनो तर आता आपण पोहोचलोय घरी आणि आता जरा चेंज वगैरे करूया, परत फ्रेश होऊया. का की ते पाऊस वगैरे पडत होता ऑलरेडी आणि तिथे पाय वगैरे खराब होतात, माती वगैरे होती ना त्या लोकेशनवर. तर आता आपण आवरून घेऊया. गाय जे बघा हे लोक किती हाल करतात बघा तिचा शुगरचं. सोड तिला बिचारीला. अरे अरे ते नाजूक आहे ती, पळायला ती परत म्हणून ती पळते, समजलं. दाबतोय.
आता आयुष हिला घेऊन आला इथे साईडला. गाईस, तर आता जेवायला घेऊया आपण. भेंडीची भाजी, भाकरी, ते दुपारची भाजी आणि अजून एक भाजी plus fish. Good morning guys. तर कालचा व्लॉग मी ॲड नाही करू शकलो because सगळे असे रात्री झोपले होते, तर बोललो आता डिस्टर्ब होईल व्हिडिओ शूट करेल तर अगर, तर बोललो मग सकाळी व्लॉग एंड करतो. तर आता हा व्लॉग एंड करतो. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Okay, bye.